एक साइड में टोला लो. आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा आगे बढ़ो, शैलेश भाऊ तुम आगे बढ़ो, वंचित बहुजन आघाडीचा
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. विजय असो.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
आज मुस्लिम बहुल एरियातून हे सगळ्या आमच्या भगिनी हा महानगरपालिकेला घेराव करत आहे. ह्या महानगरपालिकेला घेराव करायचं कारण यांच्या सर्वांच्या महिला बालकल्याण विभाग महानगरपालिका इथे नोंदी झाल्या आहे. याच्यातल्या काही महिला बेवा आहे, काही अपंग आहे, काही विधवा आहे आणि महानगरपालिकाच्या महिला बालकल्याण विभागाने अजूनपर्यंत यांच्या कोणत्याच मागण्याकडे लक्ष न देऊन यांच्या घरकुलाच्या ज्या योजना आहे, कारण यांना शासनानेच, राज्य शासनानेच म्हटलं आहे की महिला बालकल्याण विभागाकडून अपंग महिला असो, बेवा असो, विधवा असो, या सर्वांना घरकुलाचा न्याय देण्यात यावा आणि महानगरपालिकेने जागा यांना आवंटित करून देण्यात यावी. पण अशा प्रकारची कोणतीच कार्यवाही महानगरपालिकेकडून केली नाही, कारण इतक्या वर्षापासून ह्या लोकांच्या मागणीला कोणतंच यश देऊन नाही राहिले आणि आम्ही कोणतेच मागणी जी आहे कोणती चुकीची मागणी करत नाही, जी रास्त मागणी आहे ती रास्तच मागणी करत आहोत. आणि या बाबतीत आम्ही जिल्हाधिकारी साहेबांनाही हे निवेदन देऊन राहिलो. विषय असा आहे की इथे भरपूर सारा भूखंड आहे किंवा भरपूर सारी जागा आवंटित केलेली आहे, फक्त काय यांच्या कार्यवाहीकडे लक्ष देऊन माननीय आयुक्त साहेब असो किंवा जिल्हाधिकारी साहेब असो यांना कमीत कमी 1000 स्क्वेअर फीट जागा विधवांना, अपंगांना आणि बेवांना या सगळ्यांना द्यावी, एवढीच आमची शासनाकडे मागणी आहे. कारण हे जर मागणी झाली नाही तर वंचितांना न्याय भेटणार नाही, कारण हे लोकही वंचित आहे, गरीब लोक आहे, शोषित आहे, पीडित आहे. बस आमची एवढीच शासनाकडे मागणी आहे.
सगळ्यांना जय भीम आणि अस्सलाम वालेकुम. मी आली आहे काही अपंग आणि गरीब लोकांसोबत, ज्या काही बाया विधवा आहेत, तलाक झालेले आहेत, ज्यांच्याकडं परिवार म्हणजे असे आहेत की खूप जास्त गरीब, त्यांना सांभाळणारे लोकं नाही, राहायला जमीन नाही आणि त्यांच्याकडं पोटासाठी पण प्रपंच चालवायला काही नाही. आम्ही अशा लोकांना इथं घेऊन आले आहोत ही अपेक्षा घेऊन की आता तरी सरकार आमच्या काहीतरी मागण्या पूर्ण करेल आणि ह्या गरीब लोकांकडे लक्ष देऊन त्यांना राहण्यापुरती थोडीफार जमीन मिळावी अशी माझी इच्छा आहे.
हम यहाँ पे इसलिए आए ताकि हम गरीब हैं और हमको कोई घर भी नहीं है ना हमको कुछ भी नहीं है। पता आगे हम करेंगे ऐसा कुछ शादी वगैरह तो हमको कुछ ना कुछ तो चाहिए ना। ये देखो मेरे पास में गाड़ी है लेकिन मेरे पास और कुछ भी नहीं है और हमको कुछ मतलब हमको प्लाट वगैरह ऐसा कुछ भी नहीं है हमारे पास, लेकिन हमको होना बहुत ज़रूरी है आगे के लिए।